हॅलो, नमस्कार. Homemaker मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. आज सकाळी सकाळी आमचा चिनुल्या ना खूप लाडाला आलाय, खूप लाडाला आलाय, कारण त्याच्या आवडीची आज वस्तू वस्तू नाही पदार्थ <laughs> त्याच्या आवडीच्या पदार्थाची मम्मा बनवून आले सकाळी. चिनुल्याने सांगितलं आणि मम्माने लगेच बनवलं ना. हा, काय खाणार आहे चिनुल्या?
वडापाव.
ओला पाव चिनूला खूप आवडतं ना. हा. पडशील बेटा, पडशील पडशील. असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही. तिकडून उतर, साईडने उतर, साईडने साईडने उतर. नो, तिकडून उतर, तिकडून. चल जाऊ दे बाबा, मी चालले. मग नको करू का? नको बनवू का? मग इकडून उतर. वेड्यासारखं नाही वागायचं. बसत आहे का? बरं, बसा बसा.
मम्मा, आता ऑरेंज काय मम्मा, ग्रीन फिश.
ग्रीन, ब्लॅक आणि ऑरेंज फिश काढू का?
हा.
बर बर, काढ.
Orange fish. Fish नाही, फिश मम्मा.
ओके. मी चिनूसाठी बघा कसे मस्त गरमागरम वडे घेतलेले आहेत करून, बटाटे वडे मस्त आणि मस्त पाव. वाला पाव खाणार ना चिनूला?
दे दे दे.
देऊ देऊ देऊ.
मामा बोलून दे ना. कसले छान आहे.
झालाय बच्चा? आवडला?
आवडला.
तिखट झाला? तिखट झाला? लय तिखट झाला का? नाही ना? ओके, सावकाश खा.
हो. काय काय झालं?
मच्छर जेवतोय.
अरे व्हिडिओ काढत आला का?
फोटो.
व्हिडिओ काढत होतो. तिची लेडीज होती ना दुकानवाली, व्हिडिओ चालू केली नेमकी ती ते मी बी घाबरत घाबरत व्हिडिओ काढत होतो.
हा हा.
म्हणलं नाही का ते अहो, वेगळं नको वाटतंय का म्हणलं.
घाबरायचं कशाला पण? त्यात काय वेगळं वाटायचं? मी असताना तू का घाबरतो?
तेवढ्यात मग नंतर पलीकडे गेली, त्यात काय दिसाना, मग बस स्टॉप केला.
हा.
परत इकडं आली, परत चालू केला, परत पण तसंच. म्हणलं आता जाऊ दे मरू दे, काढू काढून
<laughs> एवढं नाही घाबरायचं, बिंदास काढायचे. मी आहे ना, मी असताना नाही घाबरायचं.
आहे का नाही चिंग्या? त्या चिंग्याने उद्योग केला.
काय केलं?
मी चावी बंद करायला विसरलो बा, स्टार्टर मारला होता मला.
चिनू
गाडी गेली पुढं.
काय?
हे गाडी दोन अशी बेच काढलं माग, हे काम माग काढलं मम्मा.
मग कळालं भाऊ स्वतःच घाबरला, म्हणला हे नाही दाबायचे भाभी, भाभी हे नाही दाबायचे,
होय,
माग काढतंय.
कारण की एक हाताने रिकामा होता ना.
आवाज आला जोरात. हा जोरात.
भाभी हे नाही दाबायचे भाभी, नको भाभी, मी चावी बंद केली दाबली. भाभी नको, पुढे जाते गाडी. आहे का नाही?
नग येतो नग.
बाबा दोन काढलो दा गाडी
हम्म? कशी गेली गाडी पुढं?
अशी दोन काढलो दोन
तू बटन दाबल्यावर गाडी कशी पुढे गेली?
अशी दोन काढलो दोन
<laughs> नाही सांगणार तो.
वाकडी गेली ना?
अशी दोन काढली बीबी दोन.
होय.
उद्यापासून आपले मार्गशीर्षचे गुरुवार चालू होत आहेत, तर त्याची शॉपिंग करायला गेलो होतो आत्ता. आणि सगळं फुलं वगैरे सगळं फळं वगैरे सगळं घेऊन आले. आणि खूप छान मुखवटा यावेळेला मी आणलाय, मस्त असा मुखवटा घेऊन आली आहे.
नाना
खूप सुंदर सुंदर मुखवटे आहेत, त्यातलाच असा हा एक मुखवटा मी घेऊन आली आहे, खूप छान दिसतोय तो. आणि पहिल्यांदा मी मुखवटा आणलाय असा, नाहीतर मी मुखवटा वगैरे आणायची नाही, स्वतः छान असं मस्त डेकोरेट करायची.
आवया आवया
पण ह्या वेळेला पाडलं काहीतरी ह्यांनी.
बीबी मांडी पडलाय बीबी मांडी पडलाय मामा
हम्म. हम्म.
हा
हे मांडी पडला बीबीने इकडे पडला मांडी मामा.
हो ना, उचलून ठेवायला सांग.
ठेवले ठेवले.
<laughs> तर खूप सुंदर असा मस्त मुखवटा मी प्लेन घेऊन आले. स्टोन वर्क मध्ये वगैरे खूप आहेत मुखवटे नाही का, इकडे सगळं वर्क आहे, पण ते एखादा जरी स्टोन त्यातला पडला की गेलं कामातून. पण म्हणून मग असा छान प्लेन असा मुखवटा आणलाय, खूप सुंदर दिसतोय तो, दिसायला पण खूप छान आहे. आणि मस्त आता उद्याची तयारी करायची आहे मला खूप. म्हणजे मी लहान असल्यापासून जेव्हापासून मला कळतंय ना तेव्हापासून मी स्वतःच नारळाला असं छान मस्त डोळे वगैरे नाक तोंड असं सगळं काढून मस्त डेकोरेट करते. पहिल्यांदाच हे असं काहीतरी घेऊन आली आहे, पण खरंच आता मी एक्सायटेड आहे हे सगळं करण्यासाठी उद्याला.
चल नाचू देतो, चल तुला. मी काय म्हणू?
आणि माझ्या उपवासाची काळजी ही माझ्यापेक्षा जास्त यांना आहे का, कारण उपवासा दिवशी मी काही खात नाही हे त्यांना माहिती आहे. म्हणजे नाहीच खात, एकटीसाठी कुठे काहीतरी बनवायचं म्हणून मी काही बनवतच नाही, तशीच असते दिवसभर. म्हणून मग आज ह्यांनी आठवणीने माझ्यासाठी केळीचे वेफर्स घेऊन आले की खाशील उद्या. म्हटलं कशाला, मी कुठं खाते म्हणलं, एवढं हौसाने मी खाणार आहे का? तर म्हणे चार तर खाशील ना, चार खाऊन पाणी पी. घेऊन आलेत माझ्यासाठी उपवासाची माझी काळजी ह्यांना. हाय चिनुली,
नाना खाते.
काय करतोय चिनुली?
नाना खाते.
कुठे? इकडे बरं. आला का? आला का? काय करतोय?
नाना.
नाना खातोय. बर खावा.
देवी बघते देवी मम्मा.
टीव्ही बघतोय. होय, त्यांनी ड्रेसिंग टेबलला तिथं मोबाईल लावलाय आणि तिकडे बसलाय खुर्चीवरती आणि टीव्ही बघतोय तो. <laughs> तर मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे दरवर्षी तर मी सगळी तयारी घरीच करत असते. यावर्षी मुखवटा तर घेऊन आले, पण त्याला मला डेकोरेट करायचंच आहे. पण त्याआधी दरवर्षी मी वेणी पण, जी वेणी आपण महालक्ष्मीला घालतो ती वेणी मी घरीच बनवते. पण ह्या वर्षी म्हटलं थोडीशी वेगळी वेणी बनवूयात. तर त्यासाठी मी काय केलं, एक पुठ्ठा घेतला आणि त्याला अर्ध गोल असा मी कापून घेतला आणि त्याच्यानंतर मी घेतली आंब्याची तीन पानं. तर छोटी छोटी अशी आंब्याची पानं घेतली आणि त्याचे जे देठ होते ना, छोटे छोटेसे असे पुढे आलेले देठ असतात नाही का, तर ते मी कापून टाकले. आणि त्याच्यानंतर जो अर्धगोल मी कापून घेतला होता ना त्याच्यावरती मी टाचणी घेतली आणि त्या टाचणीच्या सहाय्याने मी ते पानं त्याच्यावरती लावून घेतली. म्हणलं थोडीशी वेगळी वेणी ह्या वर्षी करूयात, दिसायला खूप सुंदर दिसते. आणि मी खरंच एक्सायटेड असते दरवर्षी ह्या चार गुरुवारसाठी, कारण चारही गुरुवारी काहीतरी वेगळं करण्याचा आणि छानपैकी मस्त करण्याचा प्रयत्न असतो. तर मी काय केलं, ते तिन्ही पण पानं लावून घेतले आणि त्याच्यानंतर मग घेतली फुलं. तर आता मग फुलं ॲक्च्युली फुलं घेताना मी माझं लक्ष गेलं नाही की कसली कसली फुलं त्यांनी टाकली त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे माझी थोडीशी गडबड झाली, पण मी त्यात पण ॲडजस्ट केलं. तर त्यांनी जवळपास तर झेंडूचीच फुलं त्याच्यामध्ये घातलेली होती, पण म्हणलं ठीक आहे चला काही हरकत नाही. मग मी काय केलं, डबल टेप घेतला आणि डबल टेप असा थोडा थोडा कापून घेतला आणि त्याच्यावरती फुलं चिटकवून घेतली. इतकी सोपी पद्धत आहे, आपण घरच्या घरी वेणी बनवू शकतो. म्हणजे बाहेरून तीस चाळीस रुपयाची वेणी आणण्यापेक्षा घरच्या घरी इतकी छान आणि सुंदर वेणी आपण बनवू शकतो आणि खूप छान वाटते अशी वेणी. तर ती सगळी फुलं मी त्याच्यावरती अशी लावून घेतली आणि खरंच दिसायला खूप छान दिसतंय ते छान. आणि डबल टेपने पटकन ती फुलं पण चिकटली त्याच्यावरती, जास्त काही गरज पडली नाही खूप कष्ट वगैरे घ्यायची, पटकन चिकटली. आणि तसंच आमचं जाऊबाई गावात सिरियल सध्या चालू आहे, तर ती सिरियल बघणं चाललं आहे. तर आज खूप छान एपिसोड होता की जे आजी आजोबा आहेत, जे बासष्ट वर्ष पुढचे आहेत, तर त्या आजोबांना शाळेत शिकवायचं होतं, हा टास्क होता त्यांना आणि खूप मस्त टास्क होता. तर तो टास्क बघता बघता आमचं सगळं काम चाललेलं होतं. तर आता बघा तुम्ही, वेणी पण इतकी सुंदर दिसते की नाही. आणि मी खालून थोडंसं ते कट करून टाकलं जेणेकरून ते व्यवस्थित असं बसेल. तर ती वेणी पण इतकी छान झाली बघा, खूप सुंदर दिसते. मी दाखवते तुम्हाला बघा, अशी वेणी आपल्याला बाहेर तर मिळणार नाही ना, इतकी छान वेणी दिसते. आणि ज्या वेळेला आपण ती नटवणार ना त्यावेळेला तुम्ही पाहाच, खूप सुंदर दिसणार आहे ती. आणि काहीतरी वेगळं करण्याचा नक्की प्रयत्न करत जा, फक्त बाहेरून आणणं आणि विकत आणून ते लावणं असं नका करत जाऊ.
तर हे झालं आणि त्याच्यानंतर मग मी गजरा पहिल्यांदा करून घेतला, आर्टिफिशियल गजरा केला आणि त्याच्यानंतर मग मुखवटा मी म्हटलं त्याप्रमाणे डेकोरेट तर मी करणारच होते, तर मी तसा डेकोरेट केला थोडासा, थोड्याशा टिकल्या वगैरे मी लावून घेतल्या. म्हणलं जास्त असा फाफट पसारा नको करायला किंवा मग पुढच्या गुरुवारी वगैरे करूयात. आणि चिनू जाऊन आयलायनर घेऊन आला, म्हणलं मम्मा ते कर म्हणून, आयलायनर लाव म्हणून. तर त्याच्या समाधानासाठी आपलं थोडंसं आयलायनर मी तिथे लावलं. आणि त्याच्यानंतर बघा उद्याची तयारी माझी मी कंप्लीट करून घेतलेली आहे. तर केळी घेऊन आलेली आहे, विड्याची पानं आहेत. त्यानंतर हे दोन गजरे मी आत्ता केलेत, छान मस्त गजरे केलेले आहेत. त्याचबरोबर हे मुखवटा, तर तो पण थोडासा डेकोरेट केला मी. आणि त्याच्यानंतर ही वेणी. असं सगळं माझं उद्याची तयारी माझी करून झालेली आहे. आणि चिनुल्याला गडबड की जय बीबी मीच घेऊन जाणार आहे घरामध्ये, तू घेऊ नकोस. तर त्याच्यामुळं आपलं त्यांनीच सगळं त्याच्यामध्ये ठेवलं आणि आता आतमध्ये नेऊन ठेवतोय. माझ्या चिनुल्याला पण खूप एक्सायटेड असतो तो की मम्माने असं काहीतरी केलं तर त्याला पण ते करायचं असतं.